Shrirampur येथील भाजपचे माजी नगरसेवक आणि विद्यमान नगरसेविका यांच्या पतीला गाडीला कट मारण्याच्या वादातून मारहाण केल्याप्रकरणी शहर पोलिसांनी 24 तासांच्या आत 5 संशयित आरोपींना ताब्यात घेतलं आहे. मारहाण करणारे आरोपी हे शहरातील दावखर रोड आणि मोरगे वस्ती येथील रहिवासी असलेल्या निष्पन्न झाले असून पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अरबाज शेख, हुजेब शेख, समीर शेख, आकाश चौगुले आणि लक्ष्मण साबळे या संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. शनिवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास माजी नगरसेवक दीपक चव्हाण हे गाडीने जात असताना त्यांनी एका तरुणाच्या गाडीला कट मारल्याच्या रागातून संशयित आरोपींनी पाठलाग करत किशोर चित्रपट गुहासमोर माजी नगरसेवक चव्हाण यांना बेदम मारहाण केली. या हल्ल्यात चव्हाण यांच्या डोक्याला, पाठीला आणि हाताला मार लागल्याने त्यांना उपचारासाठी ओगले रुग्णालयात दाखल केल्यानंतर सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेतले Shrirampur शहर पोलीस ठाण्यात गुन्हे शोध पथकाने CCTV footage आणि मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे या 5 तरुणांना ताब्यात घेतलं असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
Shrirampur येथील माजी नगरसेवक श्री दीपक चव्हाण यांना काल रात्री 10:30 वाजताच्या दरम्यान शिवाजी रोड येथे अज्ञात 5 ते 6 इसमांनी मारहाण केल्याबाबत काल Shrirampur शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल करण्यात आली होती. नमूद गुन्ह्याच्या तपासात Shrirampur शहर पोलीस स्टेशनच्या गुन्हे अन्वेषण पथकाने तांत्रिक माहिती व गोपनीय माहितीच्या आधारे माहिती काढून आज रोजी त्या गुन्ह्यामध्ये सदर 4 इसमांना ताब्यात घेण्यात आलेले. पाचवा एक इसम संशयित निष्पन्न झालेला आहे, त्याचाही तपास करण्यात येत आहे. गुन्ह्याचा अधिक तपास करतात.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना आणि आदेशानुसार Shrirampur शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे, अमोल पडोळे, संभाजी खरात, मच्छिंद्र कातखडे, अजित पटारे, सचिन काकाडे, सचिन दुकळे, संतोष कराळे, सांगर बनसोडे, आजीनाथ आंधळे, रामेश्वर तारडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरग यांनी केली असून मारहाणीच्या घटनेस 24 तास उलटण्याअगोदर पोलिसांनी आरोपींना जेरबंद केल्याने पोलीस प्रशासनाचे कौतुक केले जात आहे. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.